roha तालुक्यातील गरीब कुटुंबातील मोहन पाशिलकर हे मुंबईमध्ये नोकरीच्या शोधात गेले आणि ते बेस्ट मरोलमध्ये सेवेत रुजू झाले. गेले अनेक वर्ष त्यांनी प्रामाणिक काम करत सर्वांची मने जिंकली. आज ते तब्बल तीस वर्षांनी बी एस टीमध्ये सेवानिवृत्त झाल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने मित्रपरिवार उपस्थित होता.
आयुष्याच्या वळणावरती आपल्या नव्या स्वप्नांना गरुडाचे पंख मिळावे. आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण हे सदा फुलीसारखे फुलावे. आपल्या आयुष्यात रोज यावे आनंदाचे क्षण. कधी बनून पाडवा तर कधी बनून दसरा दीपावली. अखंड राहावे आपल्यावर चैतन्याची सावली. आपल्या दुःखापुढे सारा आनंद फिका पडावं. आपल्याकडे पाहताच सारं दुःख फिका. सरांचे भाऊ रमाकांतजी पाशीलकर सर असतील, आनंदजी पाशीलकर सर असतील आणि अर्थातच त्यांच्या बहिणी, लाडक्या बहिणी मीना सोनू महाडिक मॅडम असतील, त्यानंतर सुरेखा भरत मानकर मॅडम असतील, त्यानंतर श्री.